मित्रांनो, हे बघा, हे पायाला आहे ना पाणी भरता भरता धस लागलं, त्याला सगळ्यात भारी उपाय याला हे टणटणीचा पाला. हे बघा, हा पाला आहे ना, असं तोडून घ्यायचा, पाहून घ्या असा दिसतो. आणि असा रगडाचा, असं रगडला, असे दोन तीन थेंब याच्यावर टाकून द्यायचे, लगेच रक्त बंद होतं फास्ट. घाबरायचं काम नाही, काही नाही, काही नाही, एकदम आयुर्वेदिक, साईड इफेक्ट नाही, काहीच नाही, काहीच नाही. पुन्हा त्याचं ठणक दुखणं सगळं बरं होऊन जातं. आपल्या शेतामध्ये लागून तेवढ्या वनस्पती राहत्या, पण आपल्याला माहिती राहत नाही, त्याच्यामुळं आपण दवाखाना, इंजेक्शन, ढांटा टांग.